नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. डिजिटल मीडियाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ संजयजी भोकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्ह्याच्या वतीने मिरजेतील बाबुराव गोरेनगर पंढरपूर रोडवरील महापालिका शाळा नंबर 19 मध्ये गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नियोजनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्ह्याचे कार्याध्यक्ष राजेंद्र शिवाजी कांबळे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तर सांगली जिल्ह्याचे सहसचिव प्रज्ञा म्हेत्रे, मिरज शहर कार्याध्यक्ष डॉक्टर श्रीकांत भोसले, सांगली शहर सचिव राहुलराज कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.